नमस्कार मंडळी, तुम्हाला माझे मराठी व्लॉग्स खूप आवडतात म्हणून तुमच्यासाठी मी हा लॉंग व्हिडिओ शूट करत आहे. तर आता आम्ही गावी जात आहे आणि आम्ही तुम्ही बॅनरमध्ये बघितलंच असणार की आम्ही पोपटी लावणार आहे. तर सध्या तरी आम्ही गावी जात आहे, तर let's go. का हसतोयस? खूप सारं सामान आहे आमचं.
A few moments later.
So आता मी आणि पार्थ आम्ही बसलोय गाडीत, मावशीचा वेट करत आहोत. एकदा मावशी आली की आम्ही मग निघू. आणि आम्ही चाललो आहोत इंद्रनगरला पेणमध्ये माझ्या मावशीकडे, तिथे आम्ही पोपटी लावणार आहोत. हाय बोल Parth.
Hi. A few minutes later.
मामा बाईकने येतात. आम्ही सीएनजी भरायला इकडे थांबलोय. आमची मंडळी बसली आहे गाडीमध्ये.
Two hours later.
आता आम्ही वाशी नाक्याला थांबलो आहोत. थोडंसं काहीतरी खायला वगैरे घेतो आणि निघतो.
A little longer than a few minutes later.
आम्ही पोहोचलो आहोत, थोडा लेट झाला आहे. आता थोडं सामान वगैरे काढतो गाडीतून. इथे सगळं खानपान चालू आहे आणि इथे अशी तयारी चालू आहे.
Eleven minutes later. Bye.
आणि ही तयारी आमची झालेली आहे. मक्का, चिकन, अंडी, सगळं हे सगळं आम्ही सेटअप केलं आहे आणि प्रथमेश हे सेटअप करणार आहे.
ते का विगळत नाही, नाही इव्हॅपोरेट होतो फक्त.
सगळं माहिती आहे पण आपण कधी बनवलंच नाही असलं. मित्रांच्या बरोबर नाही जात.
काय बोलताय? हे अंडी धुतली का?
हा धुतली.
त्याच्यात काय
शेंगात मिक्स कर ना मीठ वाला.
ते मग शेंगण टाकतो. तू बोल ना अशी.
नाही, नंतर पण टाकू, पण शेंगान पण थोडं.
पॅनिक नको होतो. यांना नाही आवडला असं काही एवढा इश्यू नाही आपल्याला. नाही आवडला असं काही एवढा इश्यू नाही आपल्याला. असं काही एवढा इश्यू नाही आपल्याला.
A few moments later.
ए हो, व्लॉगिंग करायला आम्हाला पैसे द्यायला पाहिजे. नाही तर कॉपीराईट टाकू.
एस्थेटिक एस्थेटिक विलेज वाला पैसे मागताव माझ्याकडशी.
हो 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 टाकू नको बस.
कोथिंबीर. हाय सर्वांनी हाय करा. हाय हाय.
वेदा कुठे गेली?
प्रत्येक थराला मीठ लावतो.
एक एक क्लिअर झाल्यावर
वो पत्ते का टेस्ट आता है इसलिए दोन दोन फोन मध्ये चालू आहे.
दोन दोन नाही, एक फ्लॅश लाईट, एक व्हिडिओ रेकॉर्डिंग.
जवळ आहे.
प्रथमेशच प्राईम दिसतो याच्यात, असं कसं यार?
लहानपणापासून.
आमचं हे शेतान हो, आता आमच्या जरा पोपटी.
पाल वालाच्या पाला वापरलं नाही मी किती याच्यात हे केला, धुवायला लावलं मला.
हा बसतील तेवढा घ्या. कोणता पाला वापरला ना?
मला बसतील का आता?
आहे मग दोन दोन आहेत ना सोना.
आता हा आमचा नॉनव्हेजचा madka चालू आहे.
बरं
ब- होईल नंतर की दुसरा
त्याच्यानंतर इथे व्हेजच्या मडक्याची प्रिपरेशन चालू आहे.
Much later.
आता आम्ही हे जाळण्याकरिता चालू. ही असं वाटतंय काय घेऊन चाललं आणि काय नाही.
असते
<laughs> आता माहित नाही हा कुठल्या जागेवर नेत आहे, हा काका कुठल्या जागेवर नेत आहे ते माहित नाही आपल्याला. कुठल्या तरी कानाकोपऱ्यात नेल. ठीक आहे, इथे आम्ही आलोय. ही आपली गाडी.
येतो माझ्या चप्पल ना जरा.
आमची सध्या जादा फिक्स जागा फिक्स नाही होत आमची, कारण इथे तारा वगैरे आहेत थोड्या.
मग ताराचं काय? बॅडमिंटन खेळायचं आम्हाला.
मग तिथे खेळा बॅडमिंटन, इथं खेळा.
अरे गाड्या नंतर गाड्या कशा हे करणार?
तर आता
आई गाड्या कुठल्या येतात
माझी गाडी आहे, टायर माकेल.
माकेलचा विचार करत आहेत. आता आम्ही ही जागा फिक्स केली आहे.
इथं पण नको, तिथं घेतली मधीन काय झालं.
नका मधीन कशाला?
अरे तिथं लावली नंतर कोण जाईल तिथं जवळ जवळ कोण नाही जाणार
येडे रस्त्यान कधी आहे?
नको
हा.
हा
मग इथं घे, इथं घे.
नको, बरोबर आहे ताई.
नाही नाही बरोबर आहे, चल इथं बरोबर.
मम्मी उलट बोलते. इथे घे मावशी, मावशी इथे घे.
ए शटअप, बरोबर आहे इथं.
हा घे घे तिथं घे, चल तिथं.
Much, much later.
इथे आम्ही जागा फायनल केली आहे.
जमा नाही, ऑलरेडी केलेली होती.
हो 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 आमच्या मावशीने सगळी प्रिपरेशन केलेली होती.
एवढं मोठं आपण
त्याच्यामध्ये शेण्या आहेत.
लाव चल.
आता शेण्या लावतोय, असं एकदम गोल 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 गोल
कुठे आहे पेंट साहेब?
अरे मावशी ते एकदा कुठे
शेण्या लावतील.
ते लाव.
आमची मावशी लाकडं आणत आहे एस्थेटिक वेजने.
इथं मला मावशी
त्यानंतर लावल्यानंतर कोण जवळ जाणार नाही.
आईस माझी पॅनिक होतं लगेच काय घातलं की. माझ्या लग्नाला हिला नाही बोलवायचं.
होलीसाठी सुद्धा आम्ही अशाच प्रकारची लाकडं घेतो.
हो आता लाकडं जमा करतोय. ती किती चिंता आहे, चप्पल घेऊन आले आम्ही. आमच्या पण पायात चप्पल नाहीये,
आई चप्पल नाही आणली
प्रथमेशनी पण नाही आणलेली. कुठं
बिना चप्पलाच आम्ही भागतोय.
नाही माझी आणले वेदांनी.
मी पण नाही चप्पल आणली भुताळलेली.
ठीक आहे, नो वरीज.
तशीच आम्ही आलेलो.
आता हे ला लाकडं लावत आहेत
चल बस झालं मग.
वर टाक, वर टाक,
नाही ओढ लागणार नाही राहत.
आणि
असंच राहतील बघ.
हे आमची मावशी खूप हेल्प करत आहे.
हो
आता याला पूर्ण पेंड्याने कव्हर करतो. आता मी जरा त्या बाजूला जाते.
मी तो madka भरते आता तिथे.
कोण भरतंय?
A few moments later.
आता आला कांदा लावाला.
सरळ टाक प्रेमाने असा.
बघ ना नीट प्रथमेश टेक येतोय ना प्रथमेश, जरा प्रेमाने.
मी
हा आता कसं, आता कसं
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
चिकन खाते आणि गणपती बाप्पा बोलतीये.
ए ए प्रथमेश, आता पेटल सगळीकडे, काय सगळीकडे कांद्याला.
नको ठेव प्रथम.
कांदा पण नाही लावून देत मला.
आणि इकडे जोपर्यंत पोपटी बनते तोपर्यंत ही पोरं खेळणार आहेत.
तुमचा लावा राधा पाण्याला जाते.
आता इथे व्हेज वाली लावतोय आम्ही आणि आमची नॉनव्हेज वाली अर्ध्या तासात होऊन जाईल.
ए पप्पांना फोन कर, पप्पाने एक फोन कर पळा. कुठे आहेत?
Meanwhile,
आता इकडे आमचा डान्स प्रोग्राम चालू आहे.
ए लांब लांब वा, ए लांब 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 लांब.
बरोबर नाचित होती ती. काय रे तू. एकीकडे आमचा पोपटीचा कार्यक्रम चालू आहे आणि एकीकडे हा डान्स प्रोग्राम चालू आहे. <laughs>
eleven minutes later.
आता टाइम झाला आहे, सो आम्ही चिकनवाला madka काढत आहोत.
त्या साईडला जातो.
हा चिकनवाला आता आम्ही madkaचा टाइम झालेला आहे.
मावशी चांगलीच होती madka पटेल.
अप्रॉक्स
सारखं पातळ नको.
सात चाळीसला आम्ही लावलं होतं, आता काढत आहोत. आता आम्ही तिकडे घेऊन चाललोय हे खाण्यासाठी. चिकनवालं madka झाला आहे, तर आता तो उलटा करणार. तर आता आम्ही चाललो आहोत खायला.
चिकन.
एक लेग पीस घेऊन
अगं मावशी एकदा परतवतो चांगला असा आतून एकदाच उलटा करो असा बोलतोय. सोनू एक काम कर ना, मावशी धरल, तू चिमटा फिरव मस्त हाताने.
बाप लागते ग. बाप निघतेस बघ कधी त्याच्या.
काय
लांब पाहिजे होता, काठी बिठी फिरवलं तर चालला असता.
करपला करतो. यो आपल्या घरांचा madka मला चीर कशी काय गेलेली आहे?
नाही गेली आता, चढला तो हीट मध्ये. तर चिकन राहिलाय.
तू पण चिकन करपला.
हम्म खालच्या करपल्या नाही, का माहिती आहे.
बस कशाला बोलतो अगं, पाला करपलाय तो वेड्यानं.
हा
पोपटी अशीच असतं गुढी थोडस.
पाला पण आहे.
हा मला मला मी म्हणतो का करपलं हे होतं बस.
जाऊ दे मावशी, बस झालं मावशी, एवढं तर खा, नंतर करतो.
अंडी आहेत अंडी.
असू दे, नंतर ते थंड झालं होते निघते.
थंड झाले हो कारगे बाई त्यांची.
थंड झाले हो काडगे, राहू दे, कशाला हाय गरम.
राहू दे चल, आम्ही सुरुवात करू का? मला हे होतं जरा कसं तरीच होतंय, कसं तरीच होतंय आम्हाला है ना गाईस.
हा पाणी पिवतोय.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आता आम्ही खायला सुरुवात करतोय.
बाहेर कुठं बसतं?
थांब तो सोर स्वरा स्वरा तू दे, तो झगा दे.
ए घरात ये बाय,
जो हात तसं नको बॉल.
ये बाई इकडे गरम आहे, ये इकडं गरम आहे.
स्वरा उठ, तू दे.
घरात ये जरा.
हा तू दे.
ये घरात खाऊ.
हम्म मीठ कमी आहे. आमच्यात सबर नाही आहे सो.
चिकन देते. गरम आहे का?
हम्म आता इथे सर्व आम्ही खायला बसतो.
हा त्या तिथं ठेवा.
चांगला ना पाला तिकडल्या
गाय वरी भाऊ नाही
हम्म
थोडासा हे झाला. हे भारी झालं.
बघ खाऊन.
सर्वांनी हाय करा.
हाय.
मामा नाही उठव.
ये हाय कर.
हाय कर, हाय कर. हो जरा चला. ही नॉनव्हेज वाली आहे आणि तिकडे व्हेज खात आहेत.
Much later.
आता बरीच लोक इथून उठलेली आहेत, पण आम्ही सगळे शेवटच्या टाइम पर्यंत राहणार.
उद्या युट्यूबला आहे.
दहा दिवसांची टाकेन.
Two hours later.
आमचं आता सर्व संपलेलं आहे आणि इकडे आम्ही इकडे मावशीने आमच्यासाठी डब्बे सुद्धा भरले आहेत पिशवीत. आता झालंय आमचं सर्व खाऊन, सर्व उठले आहेत इथून फुल भरून. ठीक आहे, सो आता आमचं सगळं पोपटीचा कार्यक्रम झालेला आहे. सो सर्वांनी बाय बोला. बाय. <laughs> ठीक आहे आहे आणि आता आम्ही उद्या सकाळी मॉर्निंगला इकडून घरी जायला निघू. So thank you for watching this vlog आणि बाय.